ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया करण्याची गरज नव्हती. यापूर्वी सुद्धा तत्कालीन शिक्षण मंत्री वर्षाताई गायकवाड असताना हा विषय समोर आलेला होता. त्यांनी पण तो निर्णय घेतला, परंतु तो निर्णय आम्ही हाणून पाडला. कारण मेट्रोपॉलिटन सिटी जी आहेत, म्हणजे मुंबई असेल, नागपूर असेल, पुणे असेल, या मोठ्या शहरामध्ये खूप मोठी संख्या आणि एरिया खूप लांब लांब असतात. त्यामुळे मुलांना कॉलेज हुडकणं, कॉलेज शोधणं, कुठं प्रवेश आहे पण म्हणणं हे जिकरीचं होतं, कठीण होतं, म्हणून आपण ते ऑनलाईन केलं. परभणीसारख्या जिल्ह्याच्या ठिकाणी लातूर असेल, धाराशिव असेल किंवा मराठवाड्यातलं छत्रपती संभाजीनगर अशा अशा शहरामध्ये या ऑनलाईनची गरज नाही. परंतु आता एकीकडे आपण AIकडं आलो आहे, AIचं धोरण आणतोय, मग ऑफलाईन कशाला असा एक पुढे विचार आला. पण ही योजना फसलेली आहे. आपण पाहिलं की आजही जवळपास आता अर्धा म्हणजे शाळा सुरू होऊन एक हप्ता झाला, दुसरा हप्ता सुरू झाला आहे, पण आजपर्यंत ही 100% ॲडमिशन झालेली नाहीत. त्यामुळं मुलांना पण अडचण आहे आणि उद्या त्यांचे कॉलेज सुरू व्हायला, वर्ग सुरू व्हायला अडचण येणार आहे. उद्या मी गेल्यावर परत शिक्षण मंत्र्यांना भेटणार आहे, किमान राहिलेले तरी ॲडमिशन तुम्ही ऑफलाईन पद्धतीनं करायला त्या त्या कॉलेजला परवानगी द्या, अशी मागणी माझी.